उद्या दोन मैदान आहेत, जायगाव आणि वडगावमध्ये, तालुका खटाव, जिल्हा सातारा. आणि नक्कीच वडगावमध्ये जे मैदान आहे ते आदतचं मैदान आहे, जायगावमध्ये आहे ते दुसऱ्याचं मैदान आहे. बकासुर पळतोय उद्या असं संकेत मिळालेत. आता कन्फर्म म्हणजे फिक्स नाही, संध्याकाळी समजेल ज्यावेळेस बकासूरची चिठ्ठी निघेल त्यावेळेसच, कारण की सबंध महाराष्ट्राला एक आतुरता लागलेली असते बकासूरची, कोणत्या मैदानात पळतोय, त्याचा पैरा कोण असेल. परंतु जर बकासूर जर पळाला तर नक्कीच आपण तुम्हाला त्यांचे पैरे बघूया. जर बैला बकासूर पळला तर कोणासोबत पळेल. एक नंबर बकासूरचा पैरा घेतोय, कोणासोबत पळेल. बकासूरचा पैरा जो आहे तर चार पैरे एक अंदाजित आहेत. बजरंग मास्तर, कार्तिक आणि स्पायडर यातल्या चौघातला एक पैरा असेल बकासूरचा जर पळाला तर सांगतोय उद्याच्या मैदानामध्ये, कन्फर्म नाहीये. 2 नंबरचा पैरा आहे वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी, हा उद्या पळताना दिसेल आपल्याला. कारंडवाडीकरांचा शिव, आता जो शिव बैल धुमाकूळ घालतो या बैलगाडा क्षेत्रामध्ये, असा हा शिव आणि वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा पळताना दिसेल. आणि नक्कीच त्या दिवशी सर्जानं कमबॅक केला असतं, परंतु गाडीचं चाक जे आहे ते थोडंसं निसटलं होतं, नाही तर वाटेगावचा बादल आणि सर्जा हेच असते एक नंबरचे मानकरी त्या परवा दिवशीच्या मैदानामध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा उद्याच्या मैदानासाठी सर्जा, कारण की उद्याच्या जे 9 तारखेचं मैदान होतंय त्या मैदानामधील एक रंगीत तालीम असेल उद्याचं मैदान, कारण की 5 तारखेला जे मैदान आहे त्या मैदानामध्ये एवढी बोटॉपची बैल येणार नाहीत, कारण की बैल आरामावरती असतील बरं का. बघूया अपडेट जशी मिळेल तशी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोयच. 3 नंबरचा पैरा उद्या चिमण्या पळतोय, अमित बाडे यांचा चिमण्या उद्या पळतोय आणि तो पळतोय आत्ता या पुष्पराज या बैलासोबत, कारण की या बैलानं आत्ता धुमाकूळ घातलाय बरं का, कारण की जाईल त्या मैदानात तो गुलाल घेतोय कुठल्याही बैल असो त्याच्यासोबत. आणि नक्कीच पुष्पराज आणि चिमण्या ही जोडी उद्या पळताना दिसेल. आणि शाकीर पठाण यांचं कमबॅक होतंय उद्याच्या मैदानामध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा, कारण की ते जरा मैदानात असल्याशिवाय मजा येत नाही मैदानाला. बघूया 4 नंबरचा पैरा कर्णिकीचा राजा उद्या पळतोय. आज चिठ्ठी निघाली परंतु दुसरा बैल पळाला, परंतु असू द्या, उद्या कर्णिकीचा राजा पळतोय. हा पळतोय गोळ्या या नावाच्या गोल्याबाई या नावाच्या बैलासोबत. बघूया उद्या काय कमाल करतोय कर्णिकेचा राजा. फॉर्म मध्ये आलाय बरं का, तो फॉर्म मध्ये आलाय कर्णिकेचा राजा. खूप साऱ्या शुभेच्छा कर्णिकीकरांच्या राजाला आपल्या. 5 नंबरचा बैरा, आता या बैलाची विक्रमी विक्री आणि खरेदी होणार आहे. असा हा अर्जुन, अर्जुन हा जालन्याचा आहे बरं का, असं वाटत होतं छत्रपती संभाजीनगरकरांचा आहे, परंतु जालन्याचा आहे तो अर्जुन. हा अर्जुन आपल्याला आता एक धुमाकूळ घालतोय बाई गन्ना भाऊ, एक आदत वासुर आहे. नक्कीच उद्या अर्जुन पळतोय, नक्कीच बघूया काय पळ असेल अर्जुनचा, काय कमाल करतोय हा अर्जुन. खूप साऱ्या शुभेच्छा उद्याच्या मैदानासाठी अर्जुनला देतोय. 6 नंबरचा पैरा आहे किरण अप्पा शालगाव कालगावकरांचा घरचा साज उद्या पळताना दिसेल आपल्याला. भारत आणि बाजी वडगावच्या मैदानामध्ये उद्या आदतच्या एक रंगीत तालीम आहे सगळ्या बैलांची बरं का. उद्या बैल आरामावरती असणार आहेत. 9 तारखेचं खूप मोठं मैदान आहे, बैलांना आराम असणं गरजेचं आहे. आणि नक्कीच उद्याची एक रंगीत तालीम आहे उद्या मैदान जे आहे त्या ठिकाणी भारत आणि बाजीची जोडी पळेल उद्याच्या मैदानामध्ये. 7 नंबरचा पैरा आहे विठ्ठल नानांचा तेजा पळणार आहे उद्या. तो पळताना दिसेल आपल्याला रुद्रा या बैलासोबत. आता रुद्रा सुद्धा कमबॅक चांगलं करतोय. आदत मधलं वासरू आहे. खूप साऱ्या शुभेच्छा रुद्रा आणि तेजा या जोडीला. बघूया काय कमाल करतात ही जोडी. 8 नंबरचा पैरा आहे पिंटू शेट मोडक वडकर यांचा घरचा साज उद्या पळणार आहे. कारण की आज बघितलं तुम्ही कॉकटेलला म्हणावं असं स्पीड लागलेलं, परंतु जो शेजारचा जो बैल होता तो पळालेला नव्हता. आणि नक्कीच कॉकटेलचं कमबॅक हे असावं, कारण की तो बैल एक मोठा नामांकित बैल आहे आणि नक्कीच तो बैल ज्यावेळेस गुलालात असतो त्यावेळेस खूप छान वाटतं. खूप साऱ्या शुभेच्छा उद्याच्या मैदानासाठी कॉकटेलला सुद्धा देतोय. 9 नंबरचा पैरा आहे बापूसाहेब आंबेकर वडकी यांचा. तसेच 2211 पिस्टन आपल्याला पळताना दिसेल त्यांच्याच घरच्या छोट्या पिस्टन सोबत. आणि नक्कीच पिस्टन 2211 एक खूप मोठं नाव आहे बैलगाडा क्षेत्रातलं, जुनं आणि जाणतं नाव आहे. आणि नक्कीच या 2 ते 3 वर्षात त्या पिस्टननं खूप चांगली कामगिरी करून मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रात नवे महाराष्ट्राच्या बाहेर पोहोचवलेलं आहे. असा हा पिस्टन 2211 आणि छोटा पिस्टन पळताना उद्या दिसतील. 10 नंबरचा पैरा आहे वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल उद्या पळताना दिसणार आहे मॅक्स या बैलासोबत. आदत मधलं वासरू आहे, धुमाकूळ घालतंय. मागच्या मैदानात फायनलला राहिलेलं, चांगलं पळतंय वासरू ही. बघूया उद्याच्या मैदानासाठी वाटेगाव अंबरनाथकरांच्या बादलला पुरतंय की काय. खूप साऱ्या शुभेच्छा. 11 नंबरचा पैरा आहे नितीन आबा शेवाळ यांचा पाखरे आणि हा पाखरे आपल्याला दिसणार आहे नंद्या या बैलासोबत आदत मधल्या. आणि नक्कीच उद्या 2 मैदान आहेत, त्या आदतच्या मैदानात सगळे टॉपचे येणार आहेत. आणि नक्कीच बघूया, खूप छान शुभेच्छा देऊया, कारण की दुसऱ्याच्या मैदानामध्ये जातील का नाही हे कन्फर्म नाहीये, परंतु उद्याच्या मैदानात होते 11 पैरे. नक्कीच तुम्हाला सुद्धा माहित असतील तर कमेंट्समध्ये सांगा. बकासुरचा पायरा मी सांगितलंय अंदाजित आहेत, बकासूर पळतोय का नाही हे सुद्धा अजून कन्फर्म नाहीये. धन्यवाद.